राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ज्येष्ठ पदाधिकारी सुप्रिया सुळे आणि ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी केलेल्या एस सी आरक्षण विरोधी वक्तव्याचा तीव्र निषेध म्हणून रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष अविनाश शिंदे यांच्या नेतृत्वात दुपारी नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. यामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. जातीय तेढ निर्माण करणारी वक्तव्य आम्ही खपवून घेणार नाही, अशी वक्तव्य करणाऱ्यांवर कारवाई करावी, सुप्रियाताई हाय हाय, लक्ष्मण हाके हाय हाय या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. या आंदोलनादरम्यान जातीय तेढ निर्माण करणाऱ्या या दोघांवरही कारवाई करावी अशी मागणी करणारे निवेदन जिल्हाधिकारी जलज शर्मा यांना देण्यात आलं. यापुढे अशीच वक्तव्य सुरू राहिल्यास अधिक आंदोलन तीव्र केलं जाईल, याला तेच जबाबदार राहतील याची नोंद घ्यावी असं रिपब्लिकन सेनेच्या या निवेदनात म्हटलंय. लक्ष्मण हाके यांनी नाभिक आणि धोबी समाजाचा शेड्यूल कास्टमध्ये समावेश करावा अशी मागणी करून नवा वाद उपस्थित केला. तर सुप्रिया सुळे यांनी आरक्षण हे जातीच्या नव्हे तर आर्थिक निकषांवर द्यावं अशी मागणी केली आहे. या दोघांचंही विधान आरक्षण विरोधी असल्याचं रिपब्लिकन सेनेचे मत असल्यानं त्यांच्या प्रतिमांना जोडे मारून रिपब्लिकन सेनेनं निषेध व्यक्त केला आहे. सुप्रिया सुळे यांची मागणी म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना छेद देणारे असल्यानं आम्ही त्याचा निषेध व्यक्त करीत त्यांच्या प्रतिमांना जोडे मारून कार्यकर्त्यांसह महानगर प्रमुख सुनील साळवे यांनी संतापाच्या भावना व्यक्त केल्यात.
एस सी आरक्षणाच्या विरोधात जे कोणी वक्तव्य करत असेल त्यांना रिपब्लिकन सेनेच्या वतीने आणि महानगर नाशिकच्या वतीने आम्ही आंबेडकर साहेबांच्या वतीने त्यांना सक्त ताकीद देतो की त्यांनी एस सी क्लासच्या किंवा एस सी आरक्षणाच्या विरोधात कुठलाही अपशब्द काढू नये, नाहीतर रिपब्लिकन सेना मोठ्या प्रमाणात जन आंदोलन उभं करून त्यांचं फिरणं, त्यांचं राहणं, त्यांचं वागणं सगळं मुश्किल केल्याशिवाय राहणार नाही. जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर सुप्रिया सुळे आणि लक्ष्मण हाके यांच्या जोरदार टीका करत मुख्यमंत्री महोदयांनी जातीय गण जनगणना होईपर्यंत कुठलाही निर्णय घेऊ नये अशी मागणी रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष अविनाश शिंदे यांनी केली आहे.
नुकतंच आपण जर बघितलं तर लक्ष्मण हाके यांनी एक वक्तव्य केलं आहे की नभिक समाज आणि धोबी समाज यांना एस सी क्लासमध्ये घ्यावे. तर मी आपल्या माध्यमातून लक्ष्मण हाके यांना सांगतो की लक्ष्मण हाके, तुम्ही तुमचं बघा, आमच्या एस सी कास्टकडे येऊ नका. आणि जर तुम्ही आमच्या एस सी कास्टकडे येण्याचा प्रयत्न केला तर तुमच्या घरात घुसून तुमचे हातपाय तोडल्याशिवाय राहणार नाही. आणि जर तुम्ही आमच्या एस सी कास्टकडे बघत असाल तर आमचा समाज तुमचे डोळे काढल्याशिवाय राहणार नाही, अशी या ठिकाणी आपल्याला चेतावणी देतो. लक्ष्मण हाके, तुम्ही तुमच्या इज्जतीत राहा, अन्यथा तुमचा तुम्हाला महाराष्ट्रात कुठेही फिरून देणार नाही. या माध्यमातून आज त्यांना जोडे मारो आंदोलन या ठिकाणी रिपब्लिकन सेनेने केलं आहे. आणि हा रिपब्लिकन सेनेचा वाघ आनंदराज आंबेडकरांच्या आदेशाने लक्ष्मण हाके यांना आव्हान करतोय का लक्ष्मण हाके, तुझ्या जर हिंमत असेल तुझ्या जर हिंमत असेल तर एस सी कास्टला छेडू नको, जर छेडलं तर तुझं जगणं सुद्धा मुश्किल करू.
जय भीम, जय हिंद. तसंच सुप्रिया सुळे यांनी नुकतंच एक वक्तव्य केलं आहे की आर्थिक निष्कर्षावर आरक्षण असावा. सुप्रिया सुळे ताई, तुमच्या वडिलांचा खूप मोठा अभ्यास आहे. मला असं वाटतं की तुम्ही अजून अंड्यातून बाहेर आलेले नाही. तुम्ही जर बघितलं तर आर्थिक निष्कर्षावर जर तुम्हाला राजकारणच करायचं असेल तर तुमच्या मुलीचं लग्न हे एस सी कास्टच्या एखाद्या मुलाबरोबर लावून द्या, तेव्हा आम्ही समजू की खऱ्या अर्थाने विषमता, सामाजिक विषमता संपलेली आहे.
या आंदोलनाप्रसंगी महानगर प्रमुख सुनील साळवे, महिला जिल्हा उपाध्यक्ष तुकाराम मोजाड, महानगर प्रमुख सोनूताई उजागिरे, मकसूद बेग, प्रशांत खरे, विशाल हिवराळे, आसिफ शेख, रेखा गजबे, इगतपुरी तालुका अध्यक्ष विठ्ठल जगताप, अतुल जाधव, करण दाभाडे, अजय सिंग, नामदेव गांगुर्डे, रुपेश गायकवाड, सूरज गांगुर्डे, गणेश रोकडे, प्रवीण साबळे यांसह असंख्य महिला आणि कार्यकर्ते उपस्थित होते. vedh news प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.